कानडी बुद्रुक या गावाने नवीन वर्षाचा नवीन संकल्प केला आहे की ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्याची अनोखी परंपरा त्यांनी सुरू केली. जे गावातले ज्येष्ठ नागरिक आहेत असे त्यांचा सत्कार केला आहे. जे पंच्याऐंशी वर्षाचे खेळे आहेत त्यांचा सत्कार करण्यात आला आहे आणि संपूर्ण ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत. काही गावातले प्रमुख मान्यवर आहेत, त्यांना विचारू. अं, काय वाटतं सर, कशा पद्धतीने हा सोहळा पार पडला आणि अनोख्या पद्धतीने सत्कार झाला, काय वाटतं?
अ, आत्तापर्यंत तर मी ब काही ग्रामपंचायतमध्ये बघितलंच नव्हतं का असा महत्त्वाचा सत्कार होतोय. पहिल्यांदा सराटे वडगावमध्ये बघितला होता. त्याच्यानंतर या वर्षापासून नवीन वर्षाची चांगली सुरुवात ग्रामपंचायत व बाळासाहेब खिळे यांनी संकल्पना केली आणि याच्यातून आत्मसात केली आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वयाच्या सगळ्या वयस्कर ज्येष्ठ नागरिकांचा तसेच अण्णांचा वाढदिवस साजरा केला. हे अ, कौतुकास्पद ही अ, कार्यक्रम झाला.
अं, तुम्ही काय सांगाल सर?
नाही, ॲक्च्युली हा जो सोहळा झाला त्यामुळे त्यामध्ये एक प्रेरणा पण मिळाली तरुणांनाही की ये- या या पिढीतील इतके लोक कमीत कमी पंच्याऐंशीपर्यंत गेलेत, आपल्यासारखे लोक जाऊ शकत नाहीत. ज्यांनी काम केलं किंवा कष्टाने त्यावेळेचं खाणं चांगलं होतं, त्यामुळे हे इतक्या वयापर्यंत आलेत आणि त्यांनाही एक थोडंसं कुठेतरी मान प्रेस्टीज देणं गरजेचं होतं, म्हणून हा कार्यक्रम चालू.
काय सांगाल सर, नवीन वर्षानिमित्त हा उपक्रम
या गावामध्ये नवीन वर्षानिमित्त जवळजवळ सदोतीस ज्येष्ठांचा म्हणजे पंच्याहत्तर पासून तर जवळजवळ पंच्याण्णव पर्यंत असे सदोतीस या ठिकाणी वयोवृद्ध होते, त्यांचा सत्कार करण्यात आला आणि ह्या गावामध्ये हे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला. ज्यांच्यामुळे जीवनामध्ये आपण या ठिकाणी यशस्वी झाले त्यांची कुठेतरी जाणीव राहावी म्हणून बाळासाहेबांच्या कल्पनेमधून ही जी या ठिकाणी मुहूर्तमेढ रवडी गेली आणि ह्याच्यासाठी गणेश असतील, माजी सरपंच असतील, प्रवीण असतील, त्यांची सर्व टीम खूप चांगल्या स्वरूपाचा त्यांनी ह्या गावामध्ये उपक्रम या ठिकाणी नवीन वर्षानिमित्त केला.
नेमका कशा पद्धतीने हा उपक्रम तुम्हाला सुचला, काय वाटतं, काय सांगाल?
काय झालं, एक वर्षापूर्वी असंच सराटे वडगाव या ठिकाणी I C I फाउंडेशनचा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी आम्हाला निमंत्रण आलं. आम्ही ग्रामपंचायतचे नवीनच टीम सात आठ जण आम्ही गेलो.
सरांना दाखवलं. पाटोळे सर, आमचा अर्धा किलोमीटरचं आपलं एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं सराटे वडगावचं काम होऊ शकतं, त्यांनी ते केलं. आणि एक वर्ष ते पाचशे मीटरचं काम केलं, त्याच्यानंतर मीटरचं काम या पुढचे मीटर नदीवरती पाणी आहे आणि काही गावामध्ये पाण्याची भयान परिस्थिती आपण पाहतो.
राम बोडके सरांच्या गावामध्ये त्या ठिकाणी दोन वयस्कर माणसांचा सत्कार झाला आणि त्याच वेळेस माझ्या मनात कल्पना आली की आपण सुद्धा आपल्या गावात आमच्या माझ्या वडिलांचा आणि इतर ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्याचं मी त्याच वेळेस खूणगाठ बांधली होती.
आत्ताच म्हणजे जानेवारी या ठिकाणी सुरू व्हायला लागली तर गावामध्ये पाणी नाही आणि याला योगदान आहे पहा आपण पाहतो आयसीआयसी फाउंडेशन मला जी या ठिकाणी सुवर्ण संधी दिलेली आहे, या गावामधले काही जे ठराविक मुलं आहेत, जे काय या ठिकाणी मित्र आहेत, त्यांची सारखी कल्पना आपण पाहतो.
आणि ते आज या ठिकाणी आजच्या एक एक त्यांची जरी जन्मतारीख आधार कार्डावर खरी नसली तर त्यांना पंच्याऐंशी पूर्ण झालेले आहेत आणि त्या ठिकाणी आज त्यावेळेस ठरवलेली गोष्ट आज या ठिकाणी आम्ही ती गावातल्या सर्व तरुणांच्या सहकार्याने पार पडलेले आहे आणि गावाने बी आम्हाला भरपूर असा रिस्पॉन्स दिलेला आहे.
झाडं उपटून जेसीबीने कुठेतरी फेकून दिले जातात, पण सहज आपण पाहिलं या ठिकाणी काय केलं, जे काही झाडं उपटायचे, खूप मोठमोठाले वृक्ष, जवळजवळ काही आठ आठ नऊ नऊ फुटाचे, दहा दहा वर्षाचे जे वृक्ष त्यांनी चांगल्या स्वरूपाचं तिथं काय केलेलं आहे, जे उपटून दुसरीकडे लावून त्याचं संगोपन केलेलं आहे, हे कुठं करत नाही.
मी एक असं ठरवलं होतं की समजा गेल्याच्या नंतर, वडील गेल्याच्या नंतर मग आपण अन्नदान किती करतो पण त्याचं काय त्यांना दिसत नाही. मग असं एक आधीच आपल्याला एक मोठा कार्यक्रम करून त्यांच्या हयातीत आपलं हे कल्पना होती आणि ती मी या ठिकाणी आज अंमलात आणलेली आहे.
तुम्ही आज जर पाहिलं कड्यामध्ये रस्त्याचं काम चाललंय, त्या रस्त्याच्या कडेला गेस्ट हाऊसच्या पश्चिमेच्या साईडला जेवढे झाडं होते, प्रवीण डोक्यात आलतो मी एक दिवशी ते सगळे उपटून टाकले.
आपल्यासोबत काही महिला पण आहेत, त्यांना विचारू काय वाटतं अशा पद्धतीने तुमच्या गावामध्ये हा सोहळा झाला?
जे आपण पाहतो ते आष्टीवाल्याने लावलेले एवढे सुंदर झालेले आष्टी तालुक्यात डॉक्टर साहेब सगळ्यात आता तोच भाचा म्हणतोय एवढं काही पाणी आलंय, मग त्या ठिकाणी सराटे वडगावमध्ये आता आपण पाहतो तिथं काय कांद्याचे पीक डॉक्टर साहेब सगळ्यात एक नंबर एक नंबर गावात असताना तिथं कांदा व्हायला लागलं, नंदी पीक या ठिकाणी काढायला लागलेत आणि आमच्या गावातलं उत्पन्न चांगल्या स्वरूपाचं या ठिकाणी व्हायला लागलेलं आहे.
अतिशय चांगलं वाटतं. प्रत्येकाने असा अनुभव हे केला पाहिजे, कार्यक्रम पार पाडला पाहिजे. आमच्या अण्णा पंच्याऐंशी वर्षाचे झाले आहेत, पण आम्ही त्यांच्या खूप म्हणजे त्यांचं कुटुंब खूप मोठं आहे. तीन मुले, नातसुना, नातू, पत्नी, म्हणजे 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 आम्हाला असं नाही वाटत की आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ शकतो. आम्ही म्हणजे नातसुनांचे, पतरुणाचे तोंड पाहू शकतो असं म्हणजे वाटत नाही. ते खूप नशीबवान आहेत त्यांना, म्हणजे आम्हाला आम्ही नशीबवान आहेत की त्यांच्यासारखं आम्हाला म्हणजे ही भेटले, आजी सासरे भेटले.
बरोबर. मग शेतामध्ये जर पाणी आलं तर लोक भांडणं खेळत नाहीत, मग सारखे विधी राहतात.
एकूणच आपण पाहिलं की ग्रामीण भागात सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना कसं महत्त्व दिलं जात आहे, अशा सोहळा या गावामध्ये पाहायला मिळाला.
आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या गावामधून या ठिकाणी येतात, म्हणजे ते सुद्धा प्रश्न तुमच्याकडची नदी.
तुम्हाला काय वाटतं?
आणखी दुसरा आपण पाहतो, माझं एवढं ते अण्णा हजारेवरती पीएचडी झालेले आणि त्या पीएचडी मधला एक मुद्दा आहे ना, अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, वाळू.
आमचे मित्र माजी सरपंच बाळासाहेब खळे यांनी त्यांचे वडील दिनकर शंकर खळे यांच्या पंच्याऐंशी वर्षांचे उपक्रम राबवला.
आपण पाहतो वाळू ही नदीची देण.
असेच उपक्रम गावोगावी राबवले पाहिजेत. आजच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात इतर जवळजवळ पस्तीस ते चाळीस व ज्येष्ठ नागरिकांचा पण त्यांनी सत्कार केला त्यांच्या वतीने आणि पहिल्यांदाच हा कार्यक्रम आपल्या गावात होत आहे. यापुढे बी असेच कार्यक्रम राबवले जावेत असं मला वाटतं.
एकूणच आपण पाहिलं की नवीन वर्षाचा ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करून अनोखा उपक्रम या गावाने राबवला असल्याचं दिसून येत आहे. कॅमेरामन अण्णासाहेब साबळेसह मी अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.